कसे आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर Universal Coaching Institute च्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, जो मराठीचा पेपर आहे की सर्वच परीक्षांना मराठीचा पेपर हा कंपल्सरी असतोच, तर त्या मराठीचे जे दोन हजार चोवीसनुसार जो पॅटर्न बदललेला आहे, T C S I B P S म्हणा किंवा एम पी एस सी ज्या पद्धतीने प्रश्न विचारत आहे, तर त्या प्रश्नांचं कंपायलेशन करून आपण डेली पंचवीस प्रश्न घेऊन येत आहोत. पंचवीस प्रश्न, त्या प्रश्नांसाठी किती गुण असतील तर पंचवीस गुण असतील आणि ते आपल्याला पंधरा मिनिटात सोडवायचे असतात. तर ही टेस्ट आपण डेली आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकत असतो, तर त्याचं एक्सप्लेनेशन आप आज आपण घेऊन आलेलो आहे. तर चला पहिला प्रश्न स्टार्ट करूया. खालीलपैकी क्रियाविशेषण अव्यय वापरून वाक्यरचना केलेले योग्य विधान ओळखा. आता इथे काय विचारलंय, क्रियाविशेषण अव्यय म्हणजेच काय, क्रिये क्रियेबद्दल विशेषण आहे, क्रियेबद्दल. मग क्रियापदाबद्दल विशेषण, क्रियापदाबद्दल माहिती सांगणार काय आहे बघा. गुलमोहर सुंदर आहे, आहे हे क्रिया क्रियापद्दल क्रियापदाबद्दल सुंदर हे माहिती सांगतंय का? नाही. आंबट नाही. हळूहळू चालते, मग चालते कशी चालते, हळूहळू चालते, म्हणून उत्तर काय येईल, पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर असेल. पुढील प्रश्न बघूया आपण. पी हळद आणि हो गोरी म्हणजेच काय की आपली अजून एक अशा प्रकारची म्हण आहे बघा, तूप खाल्ल्याने रूप येत नाही, म्हणजे लगेच कोणत्याही गोष्टीचा परिणाम होत नाही, त्याला वेळच लागतो. डॉक्टरांची गोळी खाल्ली की लगेच पेशंट काय नीट होत नाही. मग तशा पद्धतीने आपण बघूया, कोणत्याही कामाचे फळ लवकर मिळावे अशी अपेक्षा असणे म्हणजेच काय, पी हळद आणि हो गोरी, लवकरात लवकर त्याला रिझल्ट पाहिजे. पुढील प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक तीन. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. खूप घाम गाळल्याशिवाय, कष्ट केल्याशिवाय, पळल्याशिवाय गव्हर्नमेंट जॉब मिळत नाही, असंच आहे. मग बघूया पर्याय, खूप कष्ट सोसावेत तेव्हा कुठे वैभव प्राप्त होते, एक नंबरच योग्य असेल, पर्याय क्रमांक एक याचे उत्तर आहे. पुढील प्रश्न बघूया, पालीने किड्यास पकडले. मग यामध्ये प्रयोग ओळखायचा आहे. प्रयोगात आपण काय बघतो बघा, कर्ता, कर्म, क्रियापद. मग येथे कर्त्याला प्रत्यय लागलाय, हो लागलाय. कर्माला प्रत्यय लागलाय, कर्माला पण प्रत्यय लागलाय. मग ज्यावेळेस कर्त्याला आणि कर्माला प्रत्यय लागतो त्यावेळेस तो प्रयोग कोणता असतो, तर तो असतो भावे प्रयोग. पर्याय क्रमांक एक हे त्या प्रश्नाचे उत्तर असेल. सोपा प्रश्न होता, लगेच सुटला. पुढील प्रश्न बघूया, ऐपत. ऐपत म्हणजेच काय, माझी खूप ऐपत आहे, माझी ऐपत आहे की बी एम डब्ल्यू खरेदी करण्याची, म्हणजेच त्याचं काय येईल की माझी कुवत आहे. ऐदी म्हणजे आळशी, ऐक्य एकोपा, ऐक्य एकोपा सारखेच अर्थाचे येतील. कुवत की कुवत असणे, माझी कुवत आहे की एखादी गोष्ट खरेदी करण्याची, ठीक आहे.
पुढील प्रश्न बघू. उत्साही शब्दाचा काय का काढायचा आहे विरुद्धार्थी? काय येईल चारी पर्याय वाचा. पर्याय क्रमांक तीन निरुत्साही हे उत्तर येईल. अमूल्य, अमूल्य म्हणजे काय की ज्याचे मोल करता येत नाही असे. तर वाचून घेऊया आपण की वाक्यात कुठे उपयोग केला. अमूल्य म्हणजे मोल नसलेले, हे चूक आहे. राग हा अमूल्य ठेवा आहे. चोरी करणे हे अमूल्य कार्य आहे. निरोगी शरीर, बघा आपले निरोगी शरीर आपला अमूल्य ठेवा आहे. मी सध्या खूप मुलं बघतो बघा, पी एस आयची फिजिकल करतात, पोलीस भरतीची फिजिकल करतात, तर त्यांचं शरीर एकदम कसं फिट आणि फाईन दिसतं. तर ते निरोगी शरीर म्हणजेच त्या मुलांचा कसला ठेवा आहे, अमूल्य ठेवा आहे. पुढील प्रश्न बघू. पंचपाळे. आता मला सांगा पंच हे कसं आहे, संख्यावाचक आहे. संख्यावाचक नाम ज्यावेळेस येतं त्यावेळेस ते कोणता समास असतो, द्विगु समास असतो. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण, प्रश्न क्रमांक नऊ. बघा प्रश्न क्रमांक नऊ मध्ये काय विचारलंय आपल्याला, भिसकी वही हा साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कविता संग्रह कोणाचा? तर बघा भिक भिसकी वही मराठी भाषा साहित्यकार कोण आहेत, अरुण कोलटकर यांना कविता संग्रह लिहिला, त्याच्यामुळे दोन हजार चार मध्ये मराठी भाषा मरणोपरांत साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. कधी मिळाला यांना? दोन हजार चारला मरणोपरांत मिळालेला आहे अरुण कोलटकर. भिसकी वही महत्वाचा आहे, लिहून ठेवा, लक्षात असू द्या. ठीक आहे, पुढील प्रश्न बघूया आपण. युगंधर ही कादंबरी कोणी लिहिली? बघा युगंधर ही कादंबरी जवळपास खूप वेळा रिपीट झालेली आहे आणि सर्वांना ती माहीत पण असेल. त्याचे लेखक कोण आहेत? तर त्याचे लेखक आहेत शिवाजी सावंत, पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न बघू. अळवावरचे पाणी म्हणजे आपण म्हणू शकतो अळूचे पान असतात बघा, अळूची पाने, त्याच्यावरचं पाणी, त्याच्यावर पाणी किती वेळ असतं, लगेच वाहून जातं ते पाणी. म्हणजेच काय की अलंकारिक शब्द आहे हा. तर अळवावरचे पाणी हे भाषा समृद्ध बनवतात. कोण भाषा समृद्ध बनवतात? तर अलंकारिक शब्द. अळवावरचे पाणी याचा अर्थ फार काळ फार काळ न टिकणारे असा होतो. आईचे रागावणे म्हणजे अळवावरचे पाणी असते, म्हणजे याचा अर्थ असा होतो की आईचा राग हा फार काळ न टिकणारा असतो. तर हे अळवावरचे पानाचे एक्सप्लेनेशन वाचलं तर आपल्याला उत्तर डायरेक्ट येतं पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, अळूची जी पानं असतात त्याच्यावर पाणी फार काळ टिकतं का? नाही. त्याचप्रमाणे आईचा राग फार काळ टिकतो का? नाही टिकत. बघा खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. गंमत, गंमत म्हणजे गोंगाट येईल का, गोत येईल का, गलका येईल का, मौज येईल? पर्याय क्रमांक दोन. बघा, हे प्रश्न सोपे वाटले अस वाटत असले तरी हे परीक्षेमध्ये विचारलेले आहेत. आता पुढील महत्त्वाचा प्रश्न की मीठ भाकर या शब्दाचा समास ओळखा. तर बघा, महत्त्वाचे समास कसे ओळखायचे, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगतो. एक ट्रिक सांगतो समास ओळखण्यासाठी. बघा, कोणते कोणते समास आपल्याला विचारतात बघा. तत्पुरुष समास असतो, त्याच्यानंतर अव्ययीभाव समास असतो आणि आपला बहुव्रीही समास आणि द्वंद्व समास. ठीक आहे, असे समासाचे प्रकार आहेत. तर समास कसे ओळखायचे बघा. द्वंद्व समास असलेले, द्वंद्व आणि तत्पुरुष समास असलेले शब्द नामे व विशेषण असतात. बघा, याच्यामध्ये जो तत्पुरुष समास असतो तोच तत्पुरुष समास हा नामे आणि विशेषणांनी बनलेला असतो. तसाच जो द्वंद्व समास आहे तो पण नाम आणि विशेषणांनीच बनलेला असतो. ठीक आहे. आता अव्ययीभाव समास तो कशाने बनलेला असतो, तर तो क्रियाविशेषणाने बनलेला असतो. क्रियेबद्दल माहिती सांगणारे क्रियाविशेषण आपण पहिल्या प्रश्नामध्ये बघितलेलं तेच. आणि बहुव्रीही अव्यय कशापासून बनलेला असतो, तर तो विशेषणाने बनलेला असतो. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. याच्यावरून आपल्याला काही हिंट मिळते का बघा. आता मीठ आणि भाकर, मीठ म्हणजे पण नाम आहे आणि भाकर म्हणजे पण नाम आहे, म्हणजे यामध्ये फक्त दोनच उत्तर येऊ शकतात, एकतर तत्पुरुष एकतर द्वंद्व. मग याच्यामध्ये पुढची स्टेप काय असू शकते आपली, तर लक्षात घ्या की द्वंद्व समासाबद्दल आपल्याला थोडीफार माहिती पाहिजे. द्वंद्व समास म्हणजे काय, ज्या समात समासातील दोन्ही पदे अर्थदृष्ट्या प्रधान म्हणजे समान दर्जाचे असतात त्यास द्वंद्व समास असे म्हणतात. आणि व अथवा किंवा या उभयान्वयी अव्ययाने ही पदे जोडलेली असतात. मग बघू की मीठ भाकरीची फोड केल्यानंतर काय होतं, तर मीठ भाकर म्हणजेच काय, मीठ भाकर व साधे खाद्यपदार्थ अशी त्याची फोड होते. म्हणजे तो कशात येतोय बघा, समाहार द्वंद्व. समाहार द्वंद्व समासाचे हे उदाहरण आहे. तर याचे उत्तर येईल पर्याय क्रमांक चार, द्वंद्व समास. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा, यावरून तुमचे प्रश्न सुटतील. आता पुढील प्रश्न बघा, चिमणी चिवचिवते. आता यामध्ये आपल्याला ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस समा प्रयोग बघतो त्यावेळेस आपण काय काय बघतो, कर्ता, कर्म, क्रियापद.
मग येथे कर्म आहे का हो? कर्मच दिले नाही, म्हणजे हे कसलं येईल? अकर्मक येईल. पहिली तर गोष्ट अकर्मक येईल. मग अकर्मक कुठे आहे बघा, पर्याय क्रमांक तीन ते आपलं उत्तर. आता चिमणीला प्रत्यय लागलाय का? चिमणीला प्रत्यय लागला नाही, म्हणून हा कसला येईल? कर्तरी. मग उत्तर काय येईल? अकर्मक कर्तरी प्रयोग. बघा प्रयोग ओळखायची ट्रिक खूप सोपी आहे. तुम्ही जर आपले मागचे व्हिडिओ बघत असाल तर हे प्रश्न तुम्हाला लगेच लगेच सुटत असतील. पुढील प्रश्न बघूया आपण, प्रश्न क्रमांक पंधरा. तर बघा, स्मृतिचिन्हे हे आत्मचरित्र कोणी लिहिले? तर खूप महत्त्वाचं नाव आहे लक्ष्मीबाई टिळक. ठीक आहे, लक्ष्मीबाई टिळक म्हणून नाव महत्त्वाचं आहे. पर्याय क्रमांक तीन याचे उत्तर असेल. पुढील प्रश्न बघू, सुलक्षणी. देवा या जगात सर्व पुरुषांना सुलक्षणी बायको मिळावी, मग त्याच्या विरुद्धार्थी काय येईल? अवलक्षणी. पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, लक्षात राहील, सोपं आहे. पुढील प्रश्न बघू, ताटाखालचे मांजर. आता खूप लोकांना म्हणतात बघा की हा बायकोचे ताटाखालचे मांजर आहे, त्याचाच अर्थ काय काढतात की तो पूर्णपणे आज्ञांकित माणूस झालेला आहे, तो त्या स्त्रीचा पूर्णपणे आज्ञांकित झालेला आहे, सगळं बायकोच ऐकतो, असा त्या त्याचा अर्थ होतो. मग खाली पर्यायातून बघूया आपण, ताटाखाली मांजर असेल तर ताटातले जेवण संपून टाकेल, चूक आहे, काही अर्थ निघत नाही. ताटाखाली मांजर असेल तर ताटाच्या आसपास उंदीर असणारच, उंदीर ताटाखालच्या मांजराला घाबरेल. स्वाभिमानी व्यक्तीला कोणत्याही कोणत्याही ताटाखालचे मांजर व्हायला आवडत नाही. पर्याय क्रमांक चार. जो स्वाभिमानी माणूस असेल तो कोणाच्याही ताटाखालचे मांजर बनणार नाही. पर्याय क्रमांक चार हे त्याचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू, ओवाळणे. बघा तुम्ही ज्या वेळेस एखादी मोठी स्पर्धा जिंकून याल किंवा तुम्ही तुमचा बर्थडे असेल त्यावेळेस काय करतात घरचे, तर तुम्हाला ओवाळतात, म्हणजेच काय करतात, तुमचे औक्षण करतात. पर्याय क्रमांक तीन हे त्याचे उत्तर येईल. पूजा करतात असं नाही उत्तर येणार. ठीक आहे. गोड, गोडचा अर्थ काय असतो बघा, चव नाही, कडू नाही, रुची नाही, मधुर. पर्याय क्रमांक चार हे त्याचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू, डोंगर पोखरून उंदीर काढणे, म्हणजे खूप मोठं काम करायचं आणि त्याचं फळ काहीच नाही मिळायचं, म्हणजे पर्याय वाचू, मोठ्या कामात अत्यल्प फळ मिळणे. पर्याय क्रमांक एकच त्याचे उत्तर येऊन जाईल. पुढील प्रश्न बघूया, आस्था. आस्थाचा विरुद्धार्थी काय येईल? अनास्था. पर्याय क्रमांक चार. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. ओठ. आता तुमच्याप्रमाणे मला पण ओठ या शब्दाचे समानार्थ शब्द माहीत नाही, मग मी पर्यायावरून जाईल. वदन म्हणजे बोलणे असं आपण म्हणू शकतो, नयन म्हणजे डोळे, आनन म्हणजे तोंड. मग हे तर समानार्थी नाहीत, मग राहिला काय? अधर. पर्याय क्रमांक तीन, ओठचा समानार्थी शब्द काय येईल? अधर. लक्षात ठेवा, तुमच्याप्रमाणे मी पण लक्षात ठेवतो. पुढील प्रश्न बघूया आपण.
खालीलपैकी तिरस्कारदर्शक केवल प्रयोगी अव्यय वापरून वाक्यरचना केलेली योग्य विधान ओळखे ओळखा. शी तिरस्कार दाखवण्यासाठी आपण कोणते केवल प्रयोगी अव्यय वापरतो? तर बघा, आपण खालून सुरुवात करू. शाब्बास, एखाद्याला खूप छान मार्क पडले की त्याला आपण शाब्बास म्हणतो. शाब्बास किती घाण आहे ही, असं नाही म्हणत आपण. अबब किती घाण आहे ही, पण अबब म्हणजे कसं झालं की आश्चर्य वाटणे, ते तिरस्कार नाहीये. बापरे म्हणजे भिणे, हे पण तिरस्कार नाहीये. शी म्हणजेच काय आहे, तिरस्कार वाटणे. पर्याय क्रमांक एक त्याचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण. ऐट, काय तो ऐट मारतोय म्हणजे काय तो रुबाब आहे त्याचा. ठीक आहे, पर्याय क्रमांक दोन त्याचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण. पाणी जपून वापरले पाहिजे, कसा प्रश्न बनवायचा आहे आपल्याला? नकारार्थी करायचा आहे. मग नकार कुठे आहे बघा, तर नकार आहे पर्याय क्रमांक दोन मध्ये, याचे उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन. तर अशा पद्धतीने आपण पंचवीस प्रश्न हे आज घेतलेले आहेत. तर ही टेस्ट सिरीज अशीच चालू राहील. बघा, ह्या टेस्ट सिरीजमधूनच सध्याच्या जे झेडपीचे पेपर होत आहेत तर त्याच्यामध्ये यातूनच प्रश्न पडत आहेत. तुम्ही एकदा चेक करा तो, तो पेपर आणि हे क्वेश्चन चेक करा, तुम्हाला दिसून येईल की येणारी परीक्षा ह्याच पॅटर्ननुसार असेल. तर लक्षात घ्या, हा पॅटर्न लक्षात ठेवा. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आव-, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.